हो, पंप लागलाय.
किती एच पीचा लावला?
किती? साडेसात एच पी आहे.
साडेसात एच पी आहे. आधी काय करायचे? आधी कसा, आधी पंप नव्हता की काय होतं आधी? आधी पाण्याचा वापर कसा करायचा?
अगोदर डिझेल पंप वापरत होतो.
बरं, किती पैसे भरावे लागले तुम्हाला पंपाकरता?
डिझेल पंप
नाही, आता पैसे किती भरले हा पंप लावण्याकरता?
ते, अं, साडेसात हजार.
आणि आणि तुम्हाला माहिती आहे का सरकारने किती पैसे दिले त्याच्याकरता?
सतरा हजार, सतरा हजार. त्या पंपाला सरकारने किती घातले असं विचार. हा, त्यांना सांगता येणार किती पैसे घातले ते. हा, एक लाख पंचावन्न हजार.
सव्वा दोन लाख रुपये दिले आपण. साडेसात एच पी आहे ना
हा
सरकारच्या वतीनं.
हा, सव्वा दोन लाख.
हा, आणि आता तुम्हाला दिवसा नीट वीज त्या ठिकाणी मिळणार आहे, रात्रीची चिंता राहणार नाहीये, बरोबर आहे?
हो.
कसं वाटतंय मग आता, आनंद आहे की नाही?
आता कसं वाटतंय? आता एकदम पंप चांगला वाटतो.
चांगला आहे.
एकदम हो, पाणी भरपूर आहे, सर्व व्यवस्थित आहे.
प्रेशर चांगला आहे.
हो.
काय पीक काय घेणार आहे?
ठीक आहे. पीक आता सध्या भात करतो आणि भाजीपाला करतो. दोडका, भोपळा हे लावलेलं आहे सध्या.
भाजीपाला कुठल्या मार्केटला देतात?
अं, नाशिक.
नाशिकचं.
अं, नाशिकचं.
चला, तुम्हाला शुभेच्छा खूप.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
पुढील लाभार्थी आहेत किरण बावरिया, जिल्हा नाशिक, सावनेर आणि त्यांचं गाव आहे भेंडाळा.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नारायण पंढरी कुंभार, मुक्काम पोस्ट चौसाळी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
सांगा, तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे बारा तेरा एकर शेती आहे.
बरं, मग आता पंप लागला?
अं, पंप लागला ना साहेब.
बरं, आणि किती किती एच पीचा लावला? साडेसात?
साडे साडेसात एच पी.
बरं, मग पाणी चांगलं येत आहे का?
पाणी एकदम भरपूर येते साहेब. आपली पाईपलाईन आहे दीड किलोमीटर.
अच्छा, व्हेरी गुड.
एकशे सत्तर ते एकशे ऐंशी पाईप ते डोंगरातून आहे, ते चांगलं पाणी देते.
आणि काय पीक काय घेताय?
पीक आता टमाटा आहे, ढोबळी मिरची आहे, अं, काकडी आहे. पूर्वीला आपण भात वडी नागली करायची, पण आता बागायची तर वडी.
आणि भाजी विकता कुठे मग? कुठल्या मार्केटला जाता?
मार्केट नाशिक.
नाशिक. ठीक आहे, तुम समाधानी या तुम्ही?
एकदम समाधानी. राज्याचे तुमच्या पहिले आभार मानायला पाहिजे आम्ही शेतकऱ्यांनी. ही योजना साहेब अशी आहे का रात्रीचे जे आपण लोड शेडिंगमुळे रात्रीचे पाणी भरायचे, ते आता आपण दिवसा शेतात पाणी भरतो. आमचा भाग असा आहे, डोंगराळ भाग आहे, आदिवासी पट्टा.
बरोबर.
आपल्यापासून आमच्या गावापासून सापुतारा बाउंड्री वीस किलोमीटर.
तिकडे सगळा डोंगराळ भाग आहे.
हम्म, हम्म.
तिकडे जनावरांचा म्हणजे वाघ शिंह असे प्रकारचा एरिया आहे.
बरोबर.
शिक भाग आहे आणि त्या भागात आम्हाला दिवस लाईट भेटले, खूप फायदा झाला.
चला, खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हो.
Thank you.
दिंडोरीवरून जाऊया नागपूरला, सावनेर तालुका, भेंडाळा, किरण बाबरिया.
नमस्कार सर.
नमस्कार किरणजी.
हा, नमस्कार साहेब.
लागला तुमच्याकडे पंप?
हो साहेब, सोलार पंप लागला.
किती एकर शेती आहे तुमच्याकडे?
सव्वा दोन एकर शेती आहे साहेब आणि खूप चांगला अ, आभार सरकारचा, कारण का आधी खूप त्रास होता, ते नहेरवरून डिझेल पंपचं पाणी सिंचाई करावं लागत होतं.
हम्म. काय पीक काय घेता?
सध्या तूर लावला आहे.
तूर लावलाय, बरं, चांगलं आहे. चला, शुभेच्छा आहेत तुम्हाला. आणि चांगलं आहे ना?
हो, पाणी चांगला आहे, ते पंपाचा चांगला प्रेशर आहे.
व्हेरी गुड. चला, शुभेच्छा तुम्हाला.
आणि आता थेट बीडच्या शेतातून दत्तात्रय बिकड, नाहुली गाव.
हा दत्तात्रयजी, अरे तुम तुम्ही तर एकदम पंपाखालीच आहात म्हटल्या, या सोलार पॅनल खालीच दिसताय.
हा, नमस्कार सर. नाही, चालू चालू करा सर. मी दत्तात्रय बाबासाहेब बिक्कट सर.
किती किती जी नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. खूप आनंदी सर.
किती जागा आहे, जमीन आहे तुमची? किती एकर आहे जमीन?
सात एकर आहे.
अच्छा, किती एच चा पंप लावला?
साडेसात एच पी. हे पाणी बघा सर.
अरे हा, दाखवा दाखवा.
हा हे पाणी.
अरे वा, जोरात काम चाललंय.
ते जमीन आहे का सर?
अच्छा, काय लावलं? सोयाबीन आहे काय आहे? बाजरी आहे काय आहे? काय लावलंय
हा सर.
पीक काय?